नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणाला शरद पवार यांनी शिवसेना फोडून सुरुवात केली. छगन भुजबळ यांना शिवसेनेतून त्यांनी फोडले. त्याच भुजबळांनी बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याच मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले, अशी टीका मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाण्यातील पारसिक येथे केली आहे. दरम्यान ठाणे आणि कल्याण लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत राज ठाकरे बोलत होते. यावेळी राज ठाकरे यांनी परप्रांतीयांबरोबरच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान राज ठाकरे म्हणाले, शरद पवार यांनी काँग्रेस सोडून पुलं स्थापन केले. यावेळी त्यांनी काँग्रेसचे आमदार फोडले. पुढे छगन भुजबळ यांना घेऊन शिवसेना फोडली. एवढंच नाही तर मी पहिली निवडणूक बघतोय की या लोकसभा निवडणुकीला विषयच नाही. आज विषयच नसल्याने आई बहिणीवरून उद्धार केला जात असल्याचे ते म्हणाले. निवडणुकीत विषय काय तर वडील चोरले. फोडाफोडीचे राजकारण मला कधीही मान्य नाही. मात्र याच उद्धव यांनी खोके देऊन आमचे नगरसेवक घेतले असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी प्रचारात म्हणाले होते की आमचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. अमित शहा म्हणाले की फडणवीस मुख्यमंत्री. मग निवडणुका झाल्यावर निकाल लागल्यावर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदावर आक्षेप का घेतला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसेच आज जे मी सांगत आहे ते फक्त मुंब्राबद्दल आहे. संसदेवर जो हल्ला झाला त्याचा आरोपी मुंब्रामध्ये सापडला. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी मुंब्र्यात अटक. 2017मध्ये ATSने मुंबईतून 4 जणांना अटक केली. हे सगळं आपल्या उजव्या बाजूला असल्याचे राज ठाकरे म्हणालेत. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल या बाई काय म्हणाल्या, 85 वर्षांच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार दिली असं म्हणणाऱ्या या बाईला तुम्ही तुमच्या पक्षाचे प्रवक्त्या करता आणि उपनेत्या बनवता, अशी टीका देखील राज ठाकरे यांनी यावेळी केली आहे.